दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पिपल्स रिपब्लिकन पार्टीचे पूर्णा तालुका अध्यक्ष संजय शिंदे यांचा वाढदिवस पूर्णा शहरात अनेक ठिकाणी मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी आरपीआयचे शहराध्यक्ष मिलिंद सोनकांबळे, मुकुंद पाटील, शशिकांत जगताप, श्यामसुंदर गायकवाड, हिरा गवळी, बंडू मोरे, मतीन हासमी, नारायण गायकवाड, बंडू आहिरे, मोहन गायकवाड, राहुल जोंधळे, सुमित गायकवाड, विनोद गायकवाड आदींची उपस्थिती होती. अनेक मान्यवरांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या तर सर्वांचे आभार पीआरपीचे तालुकाध्यक्ष संजय शिंदे यांनी मानले.
या ठिकाणी आमचे मित्र संजय शिंदे, सामाजिक कार्यकर्ते पूर्णा, हे सर्वांच्या सुखदुःखात धावून येणारे असे चांगले नेते या ठिकाणी याचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. यांना भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय भीम.
आज आमचे मित्र, माझे जिवलग मित्र संजय काशीनाथ भाऊ शिंदे यांचा आज वाढदिवस अख्ख्या पूर्ण शहरामध्ये हर्षोल्लासात साजरा होत आहे. मी माझ्या परिवाराकडून, सोनकांबळे परिवाराकडून संजय भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. संजय भाऊचं जे कार्य आहे पूर्णा शहरामध्ये, हे कार्य उल्लेखनीय कार्य आहे. संजय भाऊने शेकडो लोकांना घरकुल योजनेचा लाभ खूप सोप्या पद्धतीने करून दिला आहे. कारण की घरकुल योजनेसाठी लोक खूप परेशान असतात, पण ह्या व्यक्तीनं इतक्या सोप्या पद्धतीनं घरकुल योजनेचा लाभ शेकडो लोकांना घेऊन दिला. असं व्यक्तिमत्व मी तर म्हणतो ना, भीमनगरमध्ये खूप कमी आहेत असे ने नेतृत्व. संजय भाऊबद्दल बोलायला खूप काही आहे, मला काही सुचत नाही जास्त, पण संजय भाऊला एवढं सांगू शकतो की भविष्यात यांनी खूप मोठा व्यक्ती व्हावं, याचं आयुष्य सुख समृद्धी व निरोगी राहावं, एवढी मी भगवंताचरणी प्रार्थना करतो.
कवाडे गटाचे तालुका अध्यक्ष आमचे बंधू संजय भाऊ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या आज मी प्रथमतः सर्वांना शुभेच्छा देतो. आणि संजू भाऊचं कार्य इतकं महान आहे पूर्ण शहरामध्ये व तालुक्यामध्ये. प्रत्येक गोरगरीब लोक जे कुठे येत असताना यांच्यासाठी मदत मदत मागण्यासाठी येत आले तर यांनी त्याचा पाठपुरावा करून त्यांना न्याय देण्याचं काम करतात. आणि सर्वात मोठा सिंहाचा वाटा या पूर्ण शहरामध्ये कुठे बी राहो, ज्या ज्या गरीब लोकांचे जे घरकुलं आलेले असतात त्या घरकुलासाठी आमचे संजय भाऊ निस्वार्थीपणाने त्याचं काम करून त्याला पाठपुरावा करून देतात. आणि त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी पूर्णा शहरामध्ये याचं काम आहे. आणि या कामाचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे, कारण हे गोरगरीब लोक आज आम्हाला माघारी सांगतात की संजय शिंदे हे आमच्यासाठी ज्या ज्या वेळेस नगरपालिकेमध्ये आमच्या घरकुलाच्या जे अडचणी येत असतात त्या त्यावेळेस आमच्यासाठी धावून येतात. हे आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या भावाचं काम हे पाहून इतकं काम करणं ही साधी गोष्ट नाही आहे, सगळ्याला जमत नाही. पण त्याच धर्तीवर या पूर्णा शहरामध्ये कवाडे कवाडे गटाचं अस्तित्व पूर्णा तालुक्यामध्ये स्थापन ठेवण्याचं काम, आम्हाला जागरूकता ठेवण्याचं काम हे एकमेव काम करणारा व्यक्तिमत्व ते म्हणजे संजय शिंदे आहे. त्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून, माझ्या पार्टीकडून त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो.
संजय काशीनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तमाम पूर्ण शहरवासियांसाठी आपले अहोरात्र प्रयत्न करणारे माझा मित्र, कोण्याही जाती धर्माचा न विचार करता सर्वाच्या रमाई घरकुल हो, पी एम हो आणि कोणतंही काम असो, विशेष करून मी माझ्या मित्राचं अभिनंदन करतो. त्याने डॉक्टर आंबेडकर पुतळ्याच्या जे बाजूला जे अतिक्रमण आहे ते काढलं, त्याच्यात सिंहाचा वाटा आमच्या संजय काशीनाथ शिंदेचा आहे. असंच याने पुढे या कार्यक्रमात या असंच काम पुढे करावं आणि आपल्या गा पूर्ण शहराचे नाव पुढे न्यावं, एवढीच मी यांच्या वाढदिवसामध्ये हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.
पिपल्स पिपल्स रिपब्लिकन पार्टीचे तालुका अध्यक्ष आमचे मित्र संजय काशीनाथ शिंदे यांना प्रथमतः वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो, ठीक आहे, अच्छा अच्छा.
त्यांनी पूर्णा शहरामध्ये कोणतंही अं, राजकीय बॅकग्राऊंड नसताना मोठ्या चांगल्या प्रकारे सम समाजामध्ये <clears throat> एक उल्लेखनीय असं कार्य केलेले आहे व गोरगरिबांच्या हाकेला कधीही अर्ध्या रात्री म्हणलं तर धावून जाणारे आमचे संजय शिंदे आहेत. त्यांनी बऱ्याच अ, गोरगरीब लोकांचे घरकुलाचे काम करून दिलेले आहे व त्यांचा घरकुलाच्या बाबतीमध्ये म्हणलं तर पंतप्रधान आवास योजनामध्ये अ, मोलाचा वाटा आहे. <clears throat> त्यांनी कोणतीही निस्वार्थपणे सेवा करून सर्व गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचे काम केले आहे. तरी मी <clears throat> माझ्या धनगर समाजाच्या वतीने अ, संजय भाऊ यांचे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक लाख शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम आपले जे पूर्वज आहेत, जे आपण आज भीमा कोरेगाव शौर्य दिन म्हणून आपण साजरा करत असतो, अठराशे अठरा साली जे आपल्या पूर्वजांनी भीमा कोरेगाव इथे जे जातीवादी पेशवाईला नष्ट करण्यासाठी आपलं बलिदान दिलं, त्या सर्व वीरांना मी माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने विनम्र अभिवादन करतो व आज माझ्या सर्व पूर्णकरांच्या वतीनं, माझ्या मित्रांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं सर्वांना आज माझा वाढदिवस एवढा जल्लोषामध्ये साजरा केला. मी सर्वांचं मनापासून ऋणी आहे. सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो व असंच प्रेम माझ्या प्रती, माझ्या परिवाराच्या प्रती राहू द्या अशी तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी प्रार्थना करतो व सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन बी करतो आणि धन्यवाद बी देतो. माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनीच एक जल्लोषामध्ये माझा वाढदिवस पूर्ण शहरामध्ये साजरा केला. मी सर्वांचं अभिनंदन करतो.